नमस्कार, Riddhi voices storyमध्ये आपलं स्वागत आहे. उशीर. आयुष्यात पहिलं प्रेम कधी कोणावर होईल हे सांगता येत नाही. आपल्याला जी व्यक्ती मनाला आवडते ना, तिच्यावर प्रेम होतं. अशीच एक संध्याकाळी मी ऑफिसमधून घरी येताना ती मला दिसली. माझी गाडी आज नेमकी सर्व्हिसिंगला दिली होती. मला रिक्षाने जायचं होतं आणि मी रिक्षाची वाट बघत होतो. तीही तिथेच उभी होती. माझं लक्ष राहून राहून तिच्याकडे जात होतं. का या प्रश्नाचं उत्तर तेव्हा माझ्याकडे नव्हतं. ती होतीच तशी साधी, पाठीवर लोंबणारे मोकळे केस. तिला पहिल्यांदा पाहिलं आणि मी तिच्यातच हरवून गेलो. तीही मला जायचं होतं. मी थांबवलेल्या रिक्षावाल्याला विचारत होतो आणि मी तिच्याकडे पाहत. रिक्षावाल्याने मला विचारलं तेव्हा मी भानावर आलो. साहेब, आपल्याला कुठे जायचं आहे? मला केशवकुंज जवळ सोडा. जवळ सोडाल का? हो, बसा ना साहेब, रिक्षावाला. अहो काका, मलाही तिथे जायचं आहे, पण सोडाल का? ती रिक्षावाल्या काकांना विचारत होते. मॅडम, या साहेबांना विचारा, तुमच्या आधी त्यांनी रिक्षा बोलावली होती. रिक्षावाला म्हणाला. हो हो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी म्हणालो. तेव्हा thank you म्हणत ती माझ्या बाजूला बसली. मीही welcome म्हटलं आणि मोबाईलमध्ये बघत होतो. उगाचच माझ्यामुळे ऑकवर्ड वाटायला नको म्हणून. तशी ती स्वभावाने छान वाटत होती. जरा वेळ गेला असेल. तिनेच विचारलं, तुम्ही नवीन आहात का? हो, मी नवीनच आहे. माझी बदली इथे झाली आहे. तसेच माझे आईवडील आधीपासून राहतात या सोसायटीत. आमचा स्वतःचा फ्लॅट आहे. आणि तुम्ही? मी तिला विचारलं. मी खूप वर्षापासून राहते. ती इकडच्या तिकडच्या गप्पांमध्ये त्यांची सोसायटी आली कधी त्यांना कळलंच नाही. तिला घाई असावी. ती thank you पुन्हा म्हणून पटकन चालत निघून गेली. मी मात्र तिच्याकडेच पाहत राहिलो. आज घरी आल्यावर आईला अमन अगदी आनंदी दिसत होता. खूप वर्षानंतर त्याच्या चेहऱ्यावर ते तेज त्या बघत होत्या. त्याचे बाबा गेल्यानंतर सगळं घरदार, सगळी जबाबदारी त्याने उचलली होती. सगळं छान सुरू होतं. एकच त्याच्या आईला कळत नव्हतं. त्या अमनच्या लग्नाचं वय झालं म्हणून मुली शोधण्याच्या नातेवाईकांकडे चौकशी करायच्या, पण काही उपयोग नव्हता. त्यांचे कष्ट वाया जायचे. कारण अमन म्हणायचा, ए आई ग, मला नाही लग्न करायचं. पण असं म्हटलं तरी त्या काही थकल्या नव्हत्या. अमनला आनंदी पाहून आज त्यांचा मूड छान होता म्हणून आईने सहज विचारलं, अमन काय झालं आज? कुणी मिळाली की काय? ए तुला ग कसं माहिती कोणी भेटली म्हणून? अमन, अरे मी तुझी आई आहे बाळा, मला सगळं कळतं. तुला का तुझं काय चाललंय आणि काही नाही ते समजतं. आई म्हणाली. हो ग आई. आज मला माझ्या स्टॉपच्या पुढे मी आज रिक्षासाठी थांबलो होतो. तिथे एक मुलगी दिसली. दिसायला साधी होती, पण त्या साधेपणातही ती खूप सुंदर दिसत होती. अमन आनंदाने तिच्याविषयी आपल्या आईला सांगतो. अरे अमन, बरं झालं बघ, माझी काळजीच मिटली. आता तुला जी कुणी भेटली ना की ती तुला आवडली आहे ना? आईने देवाचे आभार मानले. आई, अगं ए आई, कुठून कुठे पोहोचलीस लगेच? अगं मी फक्त तिला एकदाच बोललो.
आम्हाला अजून एकमेकांविषयी काहीही माहीत नाही. परत भेटू की नाही हेही माहीत नाही. आणि तू लागलीच लगेच लग्नाची स्वप्न बघायला. हो का? नको बघायला. तू काय म्हातारा झाल्यावर लग्न करणार आहेस का? तुझ्या बरोबरच्या मित्रांची लग्न झालीत. आईने असं म्हटल्यावर अमन गप्पच बसला. एवढं बोललो आम्ही एकमेकांशी, पण नाव नाही विचारलं. अरे यार, माझ्याकडून नाव विचारायचं राहूनच गेलं. असो, परत कधी भेटेल ती माहीत नाही. त्या दिवशी स्वराला पाहिल्यापासून अमन तिच्या प्रेमात पडला होता. कधीतरी त्याचं बोलणं व्हायचं. स्वरालाही अमन आवडत होता. तो फार बोलत नसे, त्याचा स्वभाव तसा होता. आपल्यामुळे बोलल्यामुळे स्वराला कोणी बघितलं तिला प्रॉब्लेम नको या विचाराने कित्येकदा ती सोसायटीत समोर येऊनही हा तिला टाळत असे. नंतर त्याचंच त्याला वाईट वाटायचं. आई मात्र रोज विचारायची तिच्याविषयी. तो त्याला सांगायचं तेवढंच सांगायचा आणि ती याच सोसायटीत राहते हे मात्र अमनने आईला सांगितलं नव्हते, कारण आई लगेच त्यांना लग्नाचं विचारायला जाईल. त्यातच स्वराला मी आवडतो की नाही हेही माहीत नाही, पण तिला दुसरी व्यक्ती आवडत असेल तर आपण विचारल्यामुळे तिचे लग्नाला हो म्हणेल हे असं अमनला नको होतं. असे 6 महिने निघून जातात. अमनला स्वरा कधी कधी अशी स्टॉपवर किंवा कुठेतरी भेटायची, स्माईल करायची आणि बोलायची. तसेच दिवस जात होते. अमन स्वरावर प्रेम करू लागला होता. त्याला ती आवडत होती. आता त्याचं लग्न ठरत होतं. आपल्याला लाईफ पार्टनर म्हणून स्वरासारखीच हवी आहे त्याच्या मनात पक्क झालं होतं. तो त्याच्या मित्राला ही गोष्ट सांगतो तेव्हा त्याचा मित्र त्याला म्हणतो, वेळ न घालवता तिला प्रपोज कर आणि लग्नासाठी विचार, तेव्हा तिचं काय आहे ते तुला कळेल. अमनला हे बोलायची हिंमतच नव्हती, कारण तो कधीच मुलींशी बोलत नव्हता. पण स्वरावर मनापासून प्रेम असल्यामुळे तो तिला प्रपोज करायचं ठरवतो आणि त्याच्या मनातील प्रेम व्यक्त करायचं ठरवतो. अशीच एक संध्याकाळी तो ऑफिसमधून सुटल्यावर स्वरा त्याला भेटली. ती खूप बिझी दिसत होती. तिनेच त्याला थांबवलं. त्याला खूप आनंद झाला. तोही उत्सुक होता तिला मनातलं सगळं सांगायला. त्या दिवशी तिनेच पुढाकार घेत म्हटलं, आज तुला माझ्याकडून कॉफी, चल ना आपण जाऊया, जवळच आहे कॉफी शॉप. अमननेही लगेच होकार दिला. त्यालाही उत्सुकता होती आज स्वरा आपल्याला काय सांगते ते. दोघे कॉफी शॉपमध्ये पोहोचतात. तेथे आधी गप्पा होतात, सोबत कॉफी घेतात. दोघांनाही एकमेकांची सोबत हवी होती. छान वेळ चालला होता. ती त्यांची पहिलीच भेट. कॉफी घेऊन झाल्यावर अमन म्हणतो, स्वरा मला तुला काही सांगायचं होतं. स्वरा, तुला काही सांगायचं होतं ना? पण मलाही तुला काही सांगायचं आहे. अमन, ए अमन, आधी मी सांगणार मग तू सांग. लेडीज फर्स्ट ना? स्वरा हसत म्हणते. बरं तू बोल आधी. अमन शांतपणे म्हणतो, अरे मला तुला सांगायचं होतं, बघ माझं लग्न ठरलंय.
पुढच्या महिन्यात लग्न आहे, तू नक्की यायचं आहेस. स्वरा एका दमात बोलून गेली. क्षणभर तर अमनला काय बोलावं काही सुचेना. हा, पण तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, ती खुश दिसत होती. यातच सगळं आलं. मला माझं प्रेम नाही मिळालं, पण स्वरा आनंदी आहे. तिच्या आनंदातच माझा आनंद आहे. स्वतःला थोडासा सावरत मोठ्या मुश्किलीने अमनने हो म्हणत नक्की येईल. तिला उशीर होत होता म्हणून स्वरा निघून गेली आणि अमन ती नजरेआड होईपर्यंत तिला पाहत होता. पण आज नंतर तो असं पाहू शकणार नव्हता, कारण आता ती दुसऱ्या कोणाची तरी होणार आहे. हे अमनला पचवणं कठीण झालं होतं. पण स्वराला आनंदी पाहून तो रडायचा थांबतो. त्याचं प्रेम अबोल राहिलं. आज सोसायटीत आल्यावर परत पहिल्यापासून सगळं आठवत होतं अमनला. त्याला आज एक गोष्ट समजली होती, आपलं कुणावर प्रेम असेल ना, आपल्या मनातल्या भावना त्या व्यक्तीजवळ व्यक्त करायला इतका उशीर होऊ नये की ती व्यक्ती दुसऱ्याची होईल. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.